ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन.
मतदार बहिणींना रवी राणा सरळ सरळ धमकी देत आहेत.
रवी राणा हे भाजपचे सहयोगी अपक्ष आमदार आहेत, तर त्यांच्या पत्नी नवनीत राणा या भाजपात आहेत. रवी राणा हे भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणार की अपक्ष हे पुढे जाऊन समोर येईलच, पण त्याआधी सरकारने सुरू केलेल्या योजनांच्या माध्यमातून प्रचार करायला त्यांनी सुरुवात केली आहे. महिला मतदारांसमोर लाडकी बहीण योजनेविषयी बोलताना योजनेचा लाभ घेतायत, पण त्या बदल्यात रवी राणांनी अप्रत्यक्ष मतं मागितले. 1500 रुपयेचे 3000 करू असंही ते म्हणाले. अगदी नवनीत राणांना दिला तसा आशीर्वाद नकोय, नाहीतर 1500 रुपये मागे घेईन अशी मस्करीत धमकीही त्यांनी दिली आहे. त्यावरूनच सुषमा अंधारेंनी रवी राणांना काय उत्तर दिलं ऐका.
जर 1500 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन. बरोबर आहे काय? तिकडे आशीर्वाद देणार नाही काय? बाहेरचे लोक आशीर्वाद देणार नाही काय? अरे आज एक लक्षात ठेवा की या सरकारने पहिले दिलेला आहे, पहिले देत आहे, आणि ज्याचा खाल्लं त्याला जागी जागलं पाहिजे.
मतदार बहिणींना रवी राणा सरळ सरळ धमकी देत आहेत. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही तुम्हाला 1500 रुपयाची ओवाळणी देतोय, पण त्या मोबदल्यात तुम्ही आम्हाला मतदान करावं लागेल आणि मतदान नाही केलं तर मात्र 1500 रुपये मी परत घेईल असं रवी राणा म्हणतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, लोकांच्या पैशातून ज्या योजना शिंदे फडणवीस सरकार सुरू करू पाहते त्या योजना लोककल्याणाच्या नाही, त्या योजना महाराष्ट्रातल्या बहिणींची खरंच काळजी आहे म्हणून नाही, तर महाराष्ट्राच्या बहिणींच्या रूपात फक्त आणि फक्त मतदार बघून मतांवर डोळा ठेवून सरळ सरळ ब्लॅकमेलिंग आणि धमकी करण्याचा हा देण्याचा हा प्रकार आहे की तुम्ही आम्हाला मत द्या तर आम्ही 1500 देतो, मत नाही दिलं तर मात्र 1500 परत घेतो. कुठला भाऊ आपल्या बहिणीला दिलेली ओवाळणी परत घेत असेल बरं? पण ही संस्कृती भाजपावाले दाखवूच शकतात, कारण भाजपावाल्यांना संस्कृतीशी काहीच देणं घेणं नाही. भाजपाच्या लोकांना एनकेन प्रकारे काहीही केलं तरी फक्त आणि फक्त आपल्या खुर्च्या अबाधित ठेवायच्या आहेत.
तर अशा प्रकारे मस्करी म्हणा, धमकी म्हणा, रवी राणांनी मतरूपी आशीर्वाद दिले नाहीत तर पैसे परत घेईल असा इशारा दिला. तर भाऊ बहिणीला दिलेली ओवाळणी परत घेत नाही असा टोला सुषमा अंधारेंनी लगावलाय. शिवाय मतांसाठी हे सर्व सुरू आहे अशी विरोधकांकडून टीका देखील आता लाडकी बहीण योजनेवरून सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेवर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केलं जात आहे. दावे प्रतिदावे देखील दोन्हीकडून केले जातात. एकूणच ही योजना आणि त्यावरून होणारे हे दावे प्रतिदावे, टीका टिप्पणी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.